नमस्कार मित्रांनो, ReTech Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी घोषणा केलेली आहे की आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिला ज्या आहेत त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणं बंद होणार आहे. पुढे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या काय म्हणाल्या त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, पाहूयात काय अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, सरसकट छाननी होणार नाही तर केवळ. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची छाननी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मात्र ही छाननी सरसकट करण्यात येणार नसल्याचं राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतर महायुतीला विजयी करणाऱ्या लाडक्या बहिणी. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. या योजनेमुळेच विधानसभा निवडणुकीत महायुतीचा महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. तर महायुती सरकारचा विजय हा लाडक्या बहिणीमुळे झालेला आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. कारण लाडकी बहीण योजनेनंतर मतदानाच्या टक्केत महिलांची टक्केवारी ही वाढलेली दिसून येत आहे. त्यामुळे असं म्हणता येईल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय मिळालेला आहे. त्यानंतर थेट बँक खात्यात पैसे जमा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना 1,500 रुपये प्रति महिना राज्य सरकारकडून देण्यात येतात. हे पैसे थेट बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येतात. तर सर्वांना माहितीच आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत अशा लाभार्थी महिलांना प्रति महिना 1,500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पाठविण्यात येत आहेत. त्यानंतर पाहूया 2.5 कोटी महिला लाभार्थी. सध्याच्या घडीला राज्यभरातील जवळपास 2.5 कोटी महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. जुलै महिन्यात सुरू झालेल्या या योजनेचे आतापर्यंत एकूण 6 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै महिन्यात करण्यात आलेली होती. तर जुलै ते ऑगस्ट अशा 2 महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना आतापर्यंत एकूण 6 हप्ते लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर कागदपत्रांची छाननी. पण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची छाननी करण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतला. यामुळे लाडक्या बहिणींना मिळणारा लाभ बंद होणार अशी चर्चा सुरू झाली.
पण यावर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्यानंतर सरसकट छाननी होणार नाही. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे, सरसकट छाननी होणार नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. त्या आधारे आम्ही काही पावले उचलत आहोत. मात्र पात्र नसलेल्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे तक्रारी आलेल्या अर्जांची आम्ही छाननी करणार आहोत. तर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरसकट कोणत्याही महिलांची छाननी होणार नाही. स्थानिक प्रशासनाकडून ज्या कंप्लेंट बेस्ड तक्रारी येत आहेत अशा अर्जांची छाननी सुरू होणार आहे, असे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर इन्कम टॅक्स विभागाची मदत. अर्जदार महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असल्याची पडताळणी करण्यासाठी इन्कम टॅक्स विभागाकडून माहिती मागवणार आहोत. तसेच पॅन कार्डसोबतही उत्पन्नाची पडताळणी केली जाणार आहे, असंही अदिती तटकरे म्हणाल्या. तर आता ज्या महिलांचा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे आणि अशा महिलांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले आहेत आणि अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6 हप्तेसुद्धा मिळालेले आहेत. तर अशा महिलांच्या फॉर्मची आता पडताळणी इन्कम टॅक्स विभागाकडून करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यातील रहिवासी महिलांना लाभ. आपल्या राज्याच्या रहिवासी असलेल्या महिलांनाच लाभ मिळणार आहे. तर काही महिला अशा आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक होत्या आणि अशा महिलांनी परराष्ट्रीय पुरुषासोबत विवाह केला आहे, तर अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. ज्या महिला महाराष्ट्रामध्ये रहिवासी आहेत अशाच महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. दुचाकी असलेल्या महिलांना शासन निर्णयानुसार लाभ मिळणार आहे. तर आता ज्या महिलांकडे दुचाकी आहे, जसे की मोटारसायकल असेल, तर अशा महिलांचे जर वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असेल तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यानंतर पाहूयात, चारचाकी असेल तर लाभ नाही. ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असेल अशा महिलांनाही या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर आता ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, जसे की कार असेल किंवा मोठी गाडी असेल, अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतर या महिलांच्या कागदपत्रांची छाननी नाही. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत, त्यांचे उत्पन्न कमी आहे, त्यामुळेच त्यांना हे कार्ड मिळालं आहे, त्यामुळे अशा महिलांची छाननी होणार नाही आहे.
तर आता ज्या महिलांकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पैशांची रिकव्हरी करणार नाही. ज्यांच्या आधार कार्ड आणि बँक खाते यांचा क्रमांक मॅच होत आहे अशा महिलांच्या कागदपत्रांची छाननी होणार नाही आहे. आता ज्या महिलांना लाभ मिळाला आहे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे पैसे परत घेण्यात येणार नाही. या पुढच्या लाभाचा विषय आहे असंही मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या. तर महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत आधीचे 6 हप्ते मिळालेले आहेत, म्हणजे जुलै ते डिसेंबरपर्यंतचे असे 6 हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आले आहेत. तर अशा महिलांकडून कोणतीही वसुली केली जाणार नाही असे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल आता कोणत्या अशा महिला आहेत ज्यांची छाननी होणार आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.